राज्यामधील थंडी कमी होणार आहे आणि पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. उद्यापासून थंडीचा कडाका कमी होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. बावीस नोव्हेंबरपर्यंत राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा पावसाची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मुंबईच्या किमान तापमानाचा पारा सुद्धा अठरा अंशांवरून बावीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याचा अंदाज. हिमालयामध्ये झालेली बर्फवृष्टी, उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारे वारे या कारणांमुळे गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यभरातील किमान तापमानाचा पारा चांगलाच घसरलेला आहे. राज्यामधली थंडी कमी होणार आहे. आपण पाहतो की गेले दोन ते तीन दिवस राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढलेला होता. अगदी ग्रामस्थांना किंवा नागरिकांना म्हणूया या थंडीपासून बचाव करण्यासाठी हे नागरिक, ग्रामस्थ शेकोट्यांचा आधार घेत होते. मात्र आता ही थंडी कमी होऊन पुन्हा पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे आणि उद्यापासून थंडीचा कडाका कमी होण्याचा अंदाजही वर्तवला गेला आहे. बावीस नोव्हेंबर नंतर राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा पावसाची शक्यता आहे.